नमस्कार मंडळी, मी माधुरी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते आपल्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज मुलांचा हट्ट होता की आई रगडा पॅटीस बनव. मग म्हटलं तुमच्याशी पण रेसिपी शेअर करावी. तर आजच्या आपल्या रेसिपीसाठी आपण काय साहित्य वापरले आहे ते थोडक्यात सांगते. तर या रेसिपीसाठी मी घेतलेला आहे उकडलेला बटाटा आणि सफेद वाटाणा, त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, चाट मसाला, हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल. तर आजची ही रेसिपी बनवण्यासाठी आपण कढईत सर्वप्रथम तेल घेतलेलं आहे. तेल थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी घातलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे कांदा. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये घालायचे आहे बारीक चिरलेले टोमॅटो. आता टोमॅटो हे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट थोडीशी लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर. तर आता कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट मस्त परतलेली आहे. त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. हे सगळं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर हे परतायचं आहे, म्हणजे जेणेकरून जळू नये. लालसर परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मसाला आपला खाली जळू नये, करपू नये त्यासाठी. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे वाटाणा सफेद वाटाणा आपण जो शिजून घेतलेला आहे तो त्याच्यात घालायचा आहे.
चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या रगड्याला चांगली उकळी यायला लागली आहे. आता मी ही करते पॅटीसची तयारी. त्यासाठी त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर, थोडासा चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं घातल्यानंतर मस्त मी एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं एकजीव झाल्यानंतर तुम्हाला जसं हवं आहे तसं त्याला शेप देऊन त्याची टिक्की बनवून घ्यायची आहे. हे बघा, एकदम भारी उकळी आलेली आहे आपल्या रगड्याला. इकडे साईड बाय साईड माझी टिक्की बनवणं चालू आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे मी आता टिक्की भाजून घेत आहे. आपण ही जी टिक्की बनवली आहे ती तव्यावर तेल टाकून दोन्ही साईडने आलटून पलटून मस्त अशी कुरकुरीत भाजून घ्यायची आहे. आता मी इथे तव्यावर 5 टिक्क्या घातलेल्या आहेत. त्याला आलटून पालटून असं क्रिस्पी होईपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि आपला रगडा तयार आहे. सर्व करायला घ्या पॅटीस रगडा. आपल्या चिंचेची चटणी वगैरे घालून तुम्ही हे खाऊ शकता. आणि तुम्हाला जर चिंचेच्या चटणीची किंवा आपण चिंच पाणी पण म्हणतो त्याला रेसिपी जर पाहिजे असेल तर कमेंट करा.
कोथिंबीर पुदिन्याची चटणी पण बनवली आहे मी आणि थोडीशी बारीक शेव. आता इथं थोडी जी 0 नंबरची शेव असती ती तर माझ्याकडे अवेलेबल नव्हती, मग जी घरात होती तीच मी ॲड केलेली आहे. कांदा टोमॅटो घालून सर्व करायचं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. तयार आहे या सगळ्यांनी खायला. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त रहा. भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.